नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीने माणकापूरमध्ये 8 फुटाची मगर पकडली. पाहूया सविस्तर बातमीपत्र. माणकापूर तालुका चिक्कोडी येथे भली मोठी मगर पकडण्यात आली असून गुरुवार दिनांक 18 रोजी सकाळी 6 वाजता मानकापूर गावातील शेतकरी शरद पाटील यांच्या रानातील विहिरीमध्ये एक भली मोठी मगर आढळली. ही मगर सकाळी 6च्या सुमारास त्यांच्या शेतामध्ये घुसली. ही माहिती येथील ग्रामस्थांनी वर्ल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीच्या सदस्यांना दिली. त्यावेळी संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी क्षणाचा विलंब न करता तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मगरीचा शोध सुरू केला. यावेळी शेतकरी शरद पाटील यांच्या रानामध्ये अजस्त्र मोठी 8 फुटी लांबीची मगर दिसून आली. यावेळी ही मगर पकडण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करण्यात आले. दरम्यान 4 तासाच्या अथक प्रयत्नाने या मगरीला पकडण्यात आले आहे. यावेळी वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीचे अभिजित खामकर, शुभम रास्ते, सचिन सुरपुसे, सुनील मोरे, सुमित धोत्रे, शुभम जत्राते, अक्षय सासने, श्रवण पवार, निरंजन यादव, साई रसाळ उपस्थित होते. या मगरीला सुरक्षितरित्या रेस्क्यू करून कर्नाटक वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, मानकापूर.